अण्णा दे तंबाखू.
तंबाखू काय काय दररोजचा तुझा ताप आहे रे?
काय राव तंबाखू गुलाबी त्याशिवाय होतच नाही द्यायची तर काय का नाही तापण हिन दे दे.
आला का एवढे मग दहा रुपयाची पुढे ठेवता येत नाही होय.
घेतली होती अण्णा, संपली रात्री.
हां धर,
ए गाड्या उशीर केला आता अण्णा याला,
झालं जरा थोडं
उठत जा की जरा लवकर.
उशीर झाला जरा थोडा.
हं काल लय लांब जायचे
बसू इथं जवळ आता, कुठं जायचंय आता काय,
काय चिडचिडीत नग वाटते लांब जायचे बी तिकडे खाली नग उतरायचं आज.
सारखं पावसाची चिपचिप होईल.
हम्म वरच बसू आज.
पड्डीशी उरकून पड्डीशी जावं लागत.
चल झालं, लयच गडबड गाड्या कुठल्या गोष्टीला.
चला लवकर चला, गडबड नाही आता, वाजले किती?
काय जायचं मग कुठे, दिवस हा कापला तुम्ही. अरे तुमची काय चापसाची सवय गेली नाही गाड्या, एवढं काय चापसाची मग
अहो अहो चुकाट्याचं हिरवळ आहे आता.
आई चुकाट्यात इतक्या खाली कशाला जायचे, बसा सडकावर.
अहो सडक आताच नवीन झाली.
नवीन झाली म्हणून काय झालं, होय ना आपल्याच हाते उद्घाटन. या सडकावर या पटांगणात बेताज बी लय.
ए, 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 कोण आहे रे?
ए ओट ओट
ओट ओट ओट ओट ओट.
आला का आला का कहाणी झाला का
का हा काय जागा आहे का?
अरे का हानचा म्हण आला का?
काय
हा तुला माहिती ना?
अरे का हानचा म्हण?
खरं माहित नाही का तुला उघड्यावर बसायला बंदी म्हणून?
अरे मग कुठं बसू?
कुठं बसू म्हणजे? शासन संडास बांधा संडास बांधा कशाला सांगतंय?
पैसे नाहीत राव.
काय पोराला केवढ्याची गाडी घेतली रे?
गाडी हे दीड लाखाची,
आणि आता नवीन मोबाईल केवढ्याचा घेतला?
मोबाईल एकावन्न हजाराचा आहे.
आणि मोबाईलला पैसे आहेत, गाडीला पैसे, तर संडास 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 बांधायला पैसे नाहीत रे. हो
आणि नका राव, हाणू नका.
कारण तो बांधलाय का ना संडास?
मग आपण तर बांधले गाड्या बघून.
मग वापरत नाही का संडास?
हा मग वापरत येईन, वापरतो नाही तर काय करतो
मग इकडे बाहेर कस का आलाय तू? बरं बाहेर कस का आलाय?
बाहेर वापरत आहे म्हणा ती ते सरपंच ठुलाय त्यातून
सरपण ठेवतो होय. सरपण सरपण ठेवायला वाप सरपण ठेवतो होय.
आला मग कुठ अरे ठेवायचं कुठं मग, पावसा पाण्याचं कुठं ठेवायचं सरपंच?
हा सरपण सरपण ठेवायची जागा आहे का ते? बर दुसरी जागा गावली नाही का तुला?
आला का तो
इथं इथं सापडली काय?
उघड्यावर बसलाय ना, आता तुला दंड आहे.
दंड
ए गिन्यान गेलेले काय बघा तो?
तुम्ही म्हणला की दंडाला काय झालंय?
आरती दंड नाही, आता एक हजार रुपये दंड भरावा लागतोय.
येऊ हजार रुपये?
हा
तुला माहिती ना उघड्यावर बसल्यावर रोगराई पसरती म्हणून? हा, मागच्याच महिन्यात तू आजारी पडला होता ना, गॅस्ट्रो झालता ना तुला, किती पैसे गेले?
गेलं ना गावात पाच एक हजार गेलं, बारशील दहा पंधरा हजार गेलं.
लाज वाटते का तुला? मोठा मोठा मोठाडपणा सांगतोय, दहा हजार इकडे इतकं गेलं म्हणून
आला आला
हम्म हम्म
मोठाडपणा सांगतोय, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये दवाखान्याला गेलं. अरे संडाचं बांधा की,
बांधलं की राव मग.
आणि मग वापरायचं कोणता सरपण सरपण ठेवतो होय.
आला हाल नका हाल नका, हा उद्यापासून वापरतो.
सर तू उद्याच्या उद्या सरपण काढायचं, आणि आता जर का बाहेर दिसला इकडं तुझं टांगडच मोडतो बघ.
नाही आता उद्यापासून वापरतोच.
वापरायचं दिसूच तू दिसच सांगतो तुला उद्या काय आहे ते.
काय तुम्हाला गाड्या गोळ्या घ्यायला पैसे येतं, आईस मजा करायला पैसे येतं, आणि गरजेच्या गोष्टी शासन सांगतंय त्याला पैसे नाहीत होय रे.
नाही राव, आता बांधतो राव.
आणि ती फुकाट बांधायचं का रे त्याला शासनावर अनुदान देतंय की.
हे मी बी उचलले तो शासनाच्या संडासच्या योजनेचे बारा हजार रुपये.
आणि तरी बाहेर येतोय, लाज वाटते
आला आला हाल नको म्हण,
हा, तरी पैसे उचलून पुन्हा अजून इकडे बाहेरच येतोय काय लाज वाटते
आता नाही गाडी येत.
हा आता सांगतोय शेवटचं, ज्यांनी संडास बांधलं नाही त्यांनी संडास बांधा, आणि ज्यांनी बांधले त्यांनी वापर करा. अरे तुमच्या एकट्यामुळे गावाचं आरोग्य बिघडतंय, सगळ्या गावाला त्रास होतोय, त्यापेक्षा संडासात बसले योग्य नाही का? अरे समजलं का नाही?
अण्णा आलं का ध्यानात साहेब काय म्हणतात ती? उद्याच्या उद्याच्याला तुमचं संडास बांधायचं चालू करायचं.
बांधतो की, पण तू बी लक्षात ठेव, ते संडासामधलं सरपण बाजूला काढून उद्यापासून वापरायला चालू कर.
हा, मग करणारच जाईन. होय मी काय म्हणतो, आजचे दिवस बसले तर नाही काय जमायचं.
काय म्हणजे इतकं सांगून पुन्हा इथंच इथंच हे बसायचं आहे.
आला हाल नका म्हण, आला का हाल ना हाल नका.
हित का सांगून मी तुम्हाला हितच बसायची हौस, हितच बसायची हौस. बसा.